या योजनेवरून विरोधकांनी आज सरकारला चांगलेच धा- घेरलेलं आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये या अधिवेशनात देणार की नाही, पॉइंटेड उत्तर द्या असा प्रश्न रोहित पवार, वरुण सरदेसाई यांनी विचारला. तर मुख्यमंत्री याबाबत योग्य वेळी निर्णय घेतील अशी माहिती मंत्री आदिती तटकरेंनी दिली.
इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही शब्द दिला होता, तुम्ही विविध ठिकाणी बोलला होता की पंधराशे रुपयेचा आम्ही एकवीसशे रुपये हे आमच्या माता भगिनींना तिथं तुम्ही या योजनेच्या माध्यमातून येणार. पॉइंटेड उत्तर आम्हाला असावं, तुम्ही ते एकवीसशे रुपये या अधिवेशनामध्ये करणार आहात का, का करणार नाही?
निवडणुकीच्या नंतर जेव्हा सगळे निकष लावण्यात आले, घरात गाडी असेल, दुसरी योजना मिळत असेल, त्यामुळे एक्झॅक्ट आकडा किती आहे, किती लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलं, ज्यांना आधी योजनेचा लाभ मिळत होता आता मिळत नाहीये. सरकारने सांगितल्याप्रमाणे महायुतीच्या वचननामात असल्याप्रमाणे मंत्री महोदयांनी कृपया आम्हाला सांगावं की लाडक्या बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आपण देणार की नाही, येस ऑर नो?
एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील. लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार घेईल.